उषाताई Sanjay Kakde बांधकाम व्यवसायातल्या अग्रगण्य अशा ब्रँड असलेल्या Sanjay Kakde ग्रुपच्या त्या उपाध्यक्ष आहेत. समाजाकडून जे मिळालं ते पुन्हा काही पटीनं समाजासाठी देण्याचा विचार Usha Kakade यांनी केला आणि त्यातनं USK या फाउंडेशनची स्थापना झाली. आरोग्य, शिक्षण आणि स्त्री सबलीकरण या काम करण्याची दिशा SK फाउंडेशनने निश्चित केली. त्याचप्रमाणे अनाथ आणि कुपोषित बालकांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन या फाउंडेशनतर्फे होतं. दंत आरोग्याचा प्रकल्पही राबवला जातो. त्याचप्रमाणे शाळातल्या सुमारे 1.25 लाख विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी या संस्थेने केलेली आहे. केवळ नेत्र तपासणी करून थांबलेलं नाही, तर चष्मे वाटप, उपचार आणि सर्जरीचाही त्यात समावेश आहे. समाज बदलण्यासाठी शिक्षण हा घटक महत्वाचा असल्यामुळे स्कॉलरशिप आणि प्रशिक्षण उपक्रम देखील USK फाउंडेशनच्या माध्यमातून राबवला जात असतो. नागपंचमीच्या निमित्तानं अंध मुलीच्या हातावर मेहंदी रेखाटणं आणि राखी पौर्णिमेच्या निमित्तानं अंध विद्यालयातल्या विद्यार्थिनींना संरक्षणाचे धडे देणं असाही एक वेगळा उपक्रम केला जातो. दिवाळी स्नेहाची या उपक्रमांतर्गत अनाथाश्रमातल्या 100 मुलं मुली आणि वृद्धाश्रमातल्या 100 आजी आजोबा यांच्यासाठी संगीत खेळ याचे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्याचप्रमाणे ऊर्जा अवॉर्ड हा USK फाउंडेशनचा प्रकल्प, ज्यामध्ये कर्तृत्ववान स्त्रियांचा पुरस्कार आणि गौरव करण्यात येत असतो. या अशा उषाताई काकडे विविध उपक्रम सातत्याने राबवत असलेल्या त्यांना डॉक्टरेटही मिळाली, पुरस्कारही मिळाला आणि जायंट्स इंटरनॅशनल अवॉर्ड, त्याचप्रमाणे रोटरी इंटरनॅशनलचं पॉल हॅरिस फेलोशिप ही देखील त्यांना मिळालेली आहे. आणि श्रीलंकन युनिव्हर्सिटीतर्फे समाजसेवेसाठीचे मानद डॉक्टरेट देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. अशा उषाताई Sanjay Kakde यांनी सन्मानाचा स्वीकार Mangesh Tendulkar आणि डॉक्टर हर्डीकर यांच्या हस्ते स्वीकारावा.
माझा हा पुरस्कार संपूर्ण स्त्री शक्तीचा आहे, केवळ माझा नाही असं मला वाटतं. 13 वर्षापूर्वी मी एक साधारण गृहिणी होते आणि 13 वर्षानंतर आज मी एक यशस्वी उद्योजिका आहे. यशस्वी उद्योजिका असताना मनामध्ये असं आलं की आजपर्यंत या समाजाने आपल्याला खूप काही दिलेलं आहे, आपणही समाजाप्रती काहीतरी देणं लागतो. या हेतूने USK फाउंडेशनची स्थापना केली आणि ही स्थापना करत असताना आम्ही सर्व NGO, बऱ्याचशा NGOच्या भेटी घेतल्या, बऱ्याचशा समाजसेवकांशी तपशीलवार चर्चा केली आणि एक निश्चिती, खरी गरज कशाची आहे ते एक निश्चित हे करून आम्ही पुढे कामाला सुरुवात केली.